महर्षी ग.ज. चितांबर विद्या मंदिरमध्ये 2003-2004 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा संपन्न. ahilyanagar येथील नवविद्या प्रसारक मंडळाच्या महर्षी ग.ज. चितांबर विद्या मंदिरमध्ये 2003 ते 2004 या वर्षातील विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनींचा स्नेहमेळावा नुकताच आयोजित करण्यात आला होता. आपले शालेय व महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून व्यावसायिक व कौटुंबिक जीवनात स्थिरता लाभल्यानंतरही अनेक विद्यार्थ्यांना आपल्या शाळेची ओढ स्वस्थ बसू देत नाही. शालेय वयातील मित्रमैत्रिणी, त्यांच्यासोबत व्यतीत केलेला रम्य काळ आणि अनेक आठवणी अनेकदा मनाला सुखद गारवा प्राप्त करून देतात. याच ओढीतून या विद्यार्थ्यांनी या मेळाव्याचे आयोजन केले होते. वर्षानुवर्ष कानात गुंजणारा शाळेच्या घंटेचा मंगलमय आवाज, शालेय नित्यप्रार्थना, हजेरी, शिक्षकांचे अध्यापन, वर्गातील खोड्या आणि अगदी हातावर मिळणारा छडीचा प्रसाद या सर्वच अनुभवांची यानिमित्त शाळेमध्ये पुनरावृत्ती करण्यात आली. शालेय तासिकेनंतर विद्यार्थ्यांनी आपल्या सध्याचा परिचय आणि कार्यक्षेत्राची ओळख करून दिली. शाळेप्रती आदर आणि शालेय आठवणींना उजाळा देताना अनेकांना शब्द सुचेनासे झाले होते. आवडत्या शिक्षक शिक्षिकांसोबत बोलण्यात, फोटो सेशन करण्यात दिवस कधी संपला ते समजलेच नाही. शाळा शिक्षकांप्रती स्नेहभाव अर्पण करत व शाळेला गरजू विद्यार्थ्यांच्या गणवेशासाठी रोख रक्कम भेट देत जड अंतःकरणाने अनेकांनी शाळेचा निरोप घेतला. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका विभावरी रोकडे यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत व मेळाव्याचे प्रास्ताविक केले. शिक्षकांच्या वतीने अलका कुलकर्णी, उर्मिला कुलकर्णी, कमल आढाव, मंदाकिनी साळुंके, विमल गोलवड, सुदाम साळुंके, कल्पना काळोखे, प्रशांत कुलकर्णी, गणेश उघडे यांनी मनोगत व्यक्त केले. हर्षदा राशीनकर हिने सूत्रसंचालन केले. स्नेहमेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी विद्या देवकाते, दीपिका बोगावत, नेहा भोसले तसेच विद्यालयातील शिक्षक शिक्षिकांनी विशेष परिश्रम घेतले.